तर आता इथं मी तुळशीची पानं टाकली आहे आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवणार. मस्त असा प्रसाद झालाय. तर आता इथं मी असा प्रसाद बनवलाय बघा. होत आलाय आता, मस्त झालाय. खूप मेहनत घेतली आहे आणि मेहनतीने बनवलाय.
मयं भगं मित्रमविधिं रक्षमन्दिरं वा आचमनं वरुणको सोमश्विनः मयस्करत तन्नो वातो मयो वातु वेगजं तन्माता पृथिवीरपिता द्यौः तद्गणवानः सोमसुतो मयो भुवसाश्विना शृणुतं ध्रुवम्। ॐ क्षेत्रपालाय नमः। ॐ वास्तुष्वराय नमः। ॐ इंद्राय नमः। ॐ अग्नये नमः। ॐ यमाय नमः। ॐ वायवे नमः। ॐ सोमाय नमः। ॐ ईश्वराय नमः। ॐ ब्रह्माय नमः। ॐ सोमाय नमः। ॐ ईश्वराय नमः। ॐ ब्रह्माय नमः। ॐ अनन्ताय नमः।
याच्यातून निर्णय होत नाही, दारिद्र्याचे होत नाही, यावर उपाय सांगा. सत्यनारायण त्याला सांगितले की तुझे दारिद्र्य होईल, यावर उपाय आहे, तो म्हणजे सत्यनारायण महापूजेचे व्रत कर, म्हणजे तुझे दारिद्र्य होईल. असे सांगून सत्यनारायण पावले. तो ब्राह्मण काशीनगरीत घरी आल्यानंतर त्या दिवशी त्याला रात्री निद्रा लागली. पहाटे उठल्यानंतर त्याने घरच्या देवाची पूजा पूर्ण केली आणि तो ब्राह्मण न चुकता.
तर आहे ना, इथं आहे ना आमच्या मुलींचा मेकअप चालू आहे.
मी आलो होतो.
हा, आणि ह्यो आमचा आजू आलाय मेकअप करून. आणि हा आमचा सोन्या मुंबईवरून आलाय घरभरणीला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि आमच्या रोहितचं तर अजून काय आवरणा, कपडे घालायचे त्याला, अजून नवीन नवीन कपडे घालायचे. अजून आमच्या रोहितचं आवरतच नाही. आणि आमच्या चिवचा मेकअप कसा झालाय बघा. ही आमची चिव.
की आमच्या नौकेत धना नसून त्यामध्ये गेले आणि पातळा आहे, पालापाचोळा आहे, म्हणून तुम्हाला हे दुखवले. तुम्ही पुन्हा पूजन करा, म्हणजे तुमचे धन तुम्हाला परत मिळेल. त्यानंतर त्या साधूंनी पूजन पूर्ण केले. त्यांना त्यांचे वस्त्र, अलंकार, दुपट्टे.
तर आता आम्ही ना हे देवांना नैवेद्य ठेवायला चाललोय. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फरिवर वंदना, सर सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपायी सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे. मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तुम्हाला आता नाव
नाही.
येतच नाही ना आपण.
घ्यावाच लागत हे लई म्हणजे.
नवीन घर बांधलं.
हा.
आयुष्य जायची इथून त्या दुनियेला.
आता ते पोरं सोरं घेते मला आपल्याला.
नाही, नाही, नाही.
नाही, पण मग नाव घ्यायचं राहतं, चांगलं राहतं. गुरुनी सांगितले तुम्हाला नाव घ्यायला.
शिकून घेतलं असतं ना एखाद्या कोणी.
तुम्हाला काल परवापासून नाव सांगू राहिलो, नाव घ्या.
हा ना, शिकून घ्यायचं ना.
ज्या कुठे लोक ऐकायला, घरची माणसं.
घ्या, चांगलं नाव घ्या.
हे घ्या, चांदीची सायकल, सोन्याचं शीट अन तिचं नाव घ्या आणि चाललं डबल शीट.
हा, असं काहीतरी.
घ्या पटक्यान.
चांदीची सायकल.
सोन्याचं शीट.
शीट. आणि पुढं?
नाव घ्या ना हिचं.
ताई.
तिला घेतलं डबल शीट, परत घ्या.
तिला घेऊन चाललो.
Double sheet.
Double sheet.
चल.
हा, आता हिचं.
वहिनी घ्या आता.
हा, तर तू घे. आपण इथलं.
आम्ही चांदी सायकल सोने शीट केलं.
आणि आत्ताच घर म्हणजे कोणी बनव, पण छान झाला. हा ना. तर आता इथं सवासणी जेवण आहे. तर मुली सात बसवणार आहे आणि बायका सात बसवणार आहे. तर आणि आमची देखील आहे. बाली, तर आता म्हणजे ताटं करते बायका.
या दोघी जावा जावा ही माझी म्हणजे ही पण सासू आहे, ही पण सासू आहे. या दोघी आहे ना जावा जावा एका कोपऱ्यात बसून मस्त बाता बिता चालले आणि त्या म्हणते आमचा व्हिडिओ घे काढून.
म्हातारा झाल्या म्हणजे भूतावानी दिसत.
हा, आणि त्या म्हणते आमचा व्हिडिओ घ्या काढून, आम्ही मेल्यावर दिसू.
भूतावानी दिसत.
<laughs> हा.
त्याचा मुलगा राहतो का?
हा.
हा, दोघं बायला त्यांचे.
बस चांगल्या दिसत तुम्हाला काय झालं? गोडवान दिसत.
काळ्या निळ्या त्या आहे बरे, पण मी आहे काळी. म्हणजे सांगितलं मग रोज यायला केलं तो म्हणे आम्ही सांगितलं. हा, ते दोघं माझे काळी.
हे बघ वीरा, तू कुठं हं? आता सुरेखा मावशी चालली बाई, घरभरणीला आली होती. दे ना मावशीला पप्पी दे ना.
बाय.
तर झाले आता दिराची घरभरणी आणि घरभरणीसाठी आली होती सुरेखा गाडीवर आणि आज चालले ते.
जशी आणू करते तशीच करते ती मला.
ताई.
मी दूर चालले आता.
आवर उरक.
काय नको जाऊ.
हा, काहीतरी म्हणून राहिली.
हा. ते तिकडं.
आता आजीला बघित.
किती वाजता फिरून जायचं?
इथं उभं राहून नाचा. नाचावर.